मंडळी, बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व यावर्षी अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीसला सुरू झालं होतं. दरवर्षी हा शो शंभर दिवसांचा असतोय, मात्र यावर्षी अवघ्या सत्तर दिवसांमध्ये पाचव्या पर्वाचा महाविजेता घोषित केला गेला आणि आपल्या सगळ्यांचाच लाडका गोलीगत सूरज चव्हाण या पर्वाचा विजेता ठरलाय. सगळीकडून त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव झाला. सर्वसामान्य प्रेक्षक, सेलिब्रिटी आणि राजकारणी या सगळ्याच लोकांनी सूरजचं गेले अनेक दिवस कौतुक केलंच होतं, पण कालच्या विजेतेपदानंतर या सगळ्यांनाच आनंद झालेला दिसून आला आणि त्याच्यावर सध्या सगळीकडून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. मंडळी, अगदी हलाखीच्या परिस्थितीतून वरती आलेला आणि तरीही आपल्या साध्या भोळ्या स्वभावाने अख्ख्या महाराष्ट्राचं मन जिंकलेला सूरज चव्हाण हा बिग बॉसचा विनर होणं डिझर्वच करत होता आणि तो विनर झाल्यामुळे बिग बॉसच्या फॅन्समध्ये बिग बॉसबद्दल सध्या चांगलं मत तयार झाल्याचं पाहायला मिळत आहे. पण मंडळी, ही झाली नाण्याची एक बाजू. आता नाण्याची दुसरी बाजू अशी आहे की काल ज्यावेळी सूरज विनर डिक्लेअर झाला तेव्हापासून सोशल मीडियावर काही ठराविक बिग बॉसचे प्रेक्षक असं सांगत आहेत की सूरज साधा भोळा आहे, खडतर परिस्थितीतून वरती आलेला आहे आणि त्यानं बिग बॉसमध्ये सुरुवातीचे काही दिवस सोडले तर बाकीच्या दिवसांमध्ये खरंच चांगला खेळ केलेला आहे. मात्र त्याचं सर्वसामान्य असणं, निरागसपणे वागणं याचा बिग बॉसच्या मेकर्सने कुठेतरी बिझनेससाठी वापर करून घेतलेला आहे असं दिसतंय. म्हणजे एक गोष्ट आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की या सीझनच्या आधी बिग बॉसचा मुख्य प्रेक्षक वर्ग हा शहरी होता, पण सूरजमुळे बिग बॉस हे गावाकडे सुद्धा हिट झालं. त्याच्यामुळेच या सीझनला जबरदस्त टी आर पी मिळाला. बिग बॉसनं संपूर्ण सीझनमध्ये सूरजच्या निरागसपणाचे, त्याच्या साध्या सरळ स्वभावाचे फुटेजेस लोकांसमोर दाखवले. त्यातून सूरजबद्दल संपूर्ण महाराष्ट्रात एक सिंपत्ती तयार होऊन अनेक प्रेक्षक बिग बॉसकडे वळाले आणि प्रेक्षकांचा तो लाडका झाला. फक्त त्याच्यासाठीच म्हणून अनेक लोकांनी बिग बॉस बघायला चालू केलं. पण कोणीतरी म्हटलंय, यहाँ चेहरे बना के बेचे जाते हैं. या उक्तीप्रमाणे सूरजचा साधा चेहरा महाराष्ट्राला विकून त्याच्यातून बिझनेस साध्य केल्याचा बिग बॉसच्या मेकर्सवरती सध्या आरोप केला जातोय. मंडळी, सर्वसामान्य घरातून आलेला साधा भोळा सूरज अख्ख्या महाराष्ट्राला आपल्या साध्या भोळ्या आणि निरागस वागण्याने त्यानं वेड लावलं. त्याच्या याच साध्या भोळ्यापणाचा कुठेतरी बिग बॉसने आपल्या फायद्यासाठी वापर केलाय का, म्हणूनच त्याला विनर करून बिग बॉसने कोणत्या गोष्टी साध्य केल्यात याची चर्चा आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, यंदाच्या सीझनमध्ये एकूण सोळा स्पर्धकांनी बिग बॉसच्या चक्रव्यूहात सहभाग घेतला होता. या सोळा जणांपैकी अनेक अडचणींवर मात करून फक्त सहा जण शेवटपर्यंत टिकून राहिले होते. काल बिग बॉस मराठीमधील टॉप सिक्स सदस्यांमधून सगळ्यात पहिली जान्हवी किल्लेकर बाहेर पडली. जान्हवीने बिग बॉसने दिलेली नऊ लाखांची रक्कम घेत बाहेर जाण्याचा मार्ग निवडला. तिचा हा निर्णय योग्य ठरला, कारण नॉमिनेट झालेल्या एनव्हलपमध्ये तिचंच नाव होतं. त्यानंतर अंकिता प्रभू वालावलकर, धनंजय पवार, निकी तांबोळी अनुक्रमे नॉमिनेट झाले. शेवटी अभिजित आणि सूरज यांच्यामध्ये सूरजला विजेता घोषित करण्यात आलं.
बिग बॉस विजेत्या सूरजला चौदा लाख साठ हजार रुपये आणि बिग बॉसची ट्रॉफी मिळाली. सोबतच पुना गाडगीळ अँड सन्स लिमिटेडकडून दहा लाखांचं विशेष गिफ्ट आणि त्यासोबतच इलेक्ट्रिक बाईकसुद्धा मिळाली. म्हणजे या सर्व भरघोस बक्षिसांसोबतच सूरजला तमाम महाराष्ट्रातील सर्वसामान्य माणसांपासून सेलिब्रिटीपर्यंत ते राजकारण्यांपर्यंत सगळ्यांचं कौतुकही मिळालं. इतकंच नाही तर खुद्द उपविजेता ठरलेला अभिजित सावंत याने सुद्धा सूरज विनर झाल्याबद्दल त्याचं मनापासून अभिनंदन केल्याचं दिसून आलं. पण मंडळी, एकंदरीतच काल सूरज विनर झाल्यामुळे सगळ्या बिग बॉस प्रेमींमध्ये आनंदी आनंद असंच वातावरण होतं. पण अशातच काही लोकांनी सोशल मीडियावर मात्र बिग बॉसला वेगळ्या पद्धतीने ट्रोल करायला चालू केलं आहे. म्हणजे या लोकांचं असं म्हणणं होतं की सूरज विनर झाला पण बिग बॉसने त्याच्या साध्या भोळ्या स्वभावाला आणि इनोसन्स वागण्याला स्वतःच्या फायद्यासाठी वापर करून घेतलेला आहे. बिग बॉसने सूरजचा चेहरा स्वतःच्या फायद्यासाठी विकला असंही काही जण आपलं मत मांडत आहेत. मंडळी, याआधी बिग बॉसवर अशा प्रकारचे अनेकदा आरोप झालेले आहेत. त्यापैकीच एक आरोप होता की बिग बॉस स्क्रिप्टेड आहे. मंडळी, या सीझनमध्ये सुद्धा आपण काही गोष्टी अशा बघितल्या की ज्यामध्ये हा आरोप बिग बॉसवर परत परत केला गेला. निक्की जान्हवी यांनी अतिउद्धटपणे मुद्दामपणे वागून सुद्धा बिग बॉसने त्यांना शेवटपर्यंत घरात ठेवलं, पण दुसरीकडे आर्याने चांगला खेळ करून सुद्धा ती घराबाहेर गेली. तसंच अरबाज सुद्धा, शिवाय पॅडी कांबळे, वर्षा उसगावकर यांच्याबद्दल सुद्धा असंच झालं. प्रबळ दावेदार असताना सुद्धा हे बाहेर गेले. या सगळ्या गोष्टींमुळे त्यावेळी बिग बॉसवरती बिग बॉस स्क्रिप्टेड आहे असा आरोप होत होता. त्यामुळे बिग बॉसचा शो हा डॅमेज झाल्याचंही पाहण्यात आलं होतं. निक्कीची बाजू घेतल्यामुळे खुद्द रितेश भाऊलाही ट्रोलिंगचा सामना करावा लागला होता. पण आता सर्वांचा लाडका सूरज विनर झाल्यामुळे आपोआप हे आरोप आणि ट्रोलिंग आता खोडून निघाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे सूरजला जिंकवण्यामागे हे असं डॅमेज कंट्रोल करण्याचा बिग बॉसच्या मेकर्सचा प्रयत्न होता असं बोललं जात आहे. पण मंडळी, काही प्रेक्षक असंही म्हणत आहेत की बिग बॉस हा एक गेम शो आहे आणि गेम शोमध्ये जो आपलं डोकं व्यवस्थित लावून हुशारीने स्मार्टली खेळेल तोच विनर झाला पाहिजे. दुसऱ्या बाजूला सूरज हा साधा भोळा आहे, इनोसंट आहे, त्याने काही ठिकाणी चांगला गेमही खेळलेला आहे, पण इतरही काही स्पर्धक त्याच्यासारखंच खेळलेले आहेत. पण या सगळ्यात सूरजबद्दल सबंध महाराष्ट्रात एक मोठ्या प्रमाणात सिंपत्ती होती, त्याचं फॅन फॉलोईंगही जास्त होतं, शिवाय त्याच्यामुळे बिग बॉसला जास्त टी आर पी देखील मिळाला. तोच टी आर पी टिकवण्यासाठी आणि थोडक्यात सूरजचा चेहरा विकून आपला जास्तीत जास्त फायदा करण्याचा प्रयत्न बिग बॉसने केल्याचं अनेक प्रेक्षक सध्या म्हणत आहेत. शिवाय काही लोक असेही म्हणत आहेत की सूरज विनर झाल्यामुळे कार्यक्रमाच्या होस्ट रितेशवरही जी टीका होत होती तीही कुठेतरी बंद झाली आहे. सूरज विनर झाल्यामुळे एका मोठ्या मास वर्गाला हा शो खरा असल्याचंच देखील वाटायला लागलंय. त्यामुळे या शोची प्रसिद्धी देखील वाढायला लागली आहे. म्हणजे काही लोक तर असेही म्हणतायत की बिग बॉसने यावेळी दुसरं तिसरं काही केलेलं नसून या चेहरे बना के बेचे जाते हे या उक्तीप्रमाणे सूरजचा चेहरा देखील त्यांनी एक प्रकारे बनवून त्याला सेंटिमेंट बनवून महाराष्ट्राला विकलेला आहे आणि त्यातून आपला होता येईल तेवढा फायदा साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मंडळी, दुसरीकडे काही प्रेक्षक असेही म्हणतायत की एका गरीब मुलाला त्याच्या साधेपणाची मांडणी करून त्याला हिरो करून त्याला पायावर व्यवस्थित उभं राहण्यासाठी बेस तयार केला गेला आता इथून पुढे सूरजला अनेक शोजचे, मूव्हीजचे, वेबसिरीजचे, अनेक अनेक कार्यक्रमांचे ऑफर्स येतील, त्याला कामं मिळतील. शिवाय त्याच्या चेहऱ्याचा, त्याच्या पॉप्युलॅरिटीचा वापर करून पुढे काही लोकांचा धंदा व्यवस्थित चालला जाईल. नुकतंच त्याला घेऊन केदार शिंदे एक चित्रपट बनवत आहेत, हाही त्याचाच एक भाग असल्याचं अनेक प्रेक्षकांचं म्हणणं येत आहे. म्हणजे काही प्रेक्षकांचं तर उलटसुलट म्हणणं असलं तरी हे गोष्ट आपण सगळ्यांनीच विसरता कामा नये की सूरज हा अतिशय खडतर परिस्थितीतून वरती आला आहे. शिवाय त्याचं जे अवतीभोवतीचं जग होतं, जगणं होतं, त्यापेक्षा बिग बॉसमधलं घर आणि बिग बॉसमधली परिस्थिती एकदमच वेगळी होती. तरीसुद्धा त्याने त्या परिस्थितीसोबत स्वतःला ॲडजस्ट करून घेण्याचा प्रयत्न केला आणि सुरुवातीच्या काही दिवसांनंतर त्याने आपला खेळही उंचावलेला दिसून आला. शिवाय त्याचा साधा स्वभाव आणि इनोसन्स यामुळे त्याने महाराष्ट्रातील तमाम प्रेक्षकांचं मनही जिंकल्याचं दिसून आलं आणि त्यामुळे सूरजला महाराष्ट्रातून भरभरून वोटिंगही मिळाल्याचं दिसून आलं होतं. त्यामुळे या डिसिजनबद्दल लोक काही थोड्याफार प्रमाणात टीका जरी करत असले तरी सूरज वोटिंगच्या जीवावर जिंकला आहे, त्यामुळे बहुतांश लोक या डिसिजनचं स्वागतच करत आहेत आणि सूरजला त्याच्या जिंकण्याबद्दल शुभेच्छा देत आहेत. बाकी आपल्या vishaych bhariच्या टीमकडून सुद्धा सूरजला त्याच्या या यशाबद्दल हार्दिक अभिनंदन आणि त्याच्या येणाऱ्या वाटचालीस आमच्या त्याला हार्दिक शुभेच्छा. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं? जसं काही लोक म्हणतात तसं सूरजच्या लोकप्रियतेचा बिग बॉसने डॅमेज कंट्रोल करून घेण्यासाठी प्रयत्न केलेला आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.